कर्क रास. कर्क राशीसाठी हा सप्ताह शुभ फळे देणाराच असा जाणार आहे. सप्ताहाची सुरुवातच एकदम दणक्यात होणार आहे, कारण घरामध्ये एकाचे विवाह ठरेल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभकार्य घडतील आणि घरात सर्वांचे मन अगदी हर्ष उल्हासामध्ये भरून निघेल. सगळीकडे एक सकारात्मक ऊर्जा प्रस्थापित झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. सोबतच आपल्या घरामध्ये धार्मिक कार्य घडतील आणि त्यामुळे घरातील सर्वांचे मन अगदी शांत राहील. एक प्रकारची मनशांती तुम्हाला लाभेल आणि त्यामुळे शरीराने पण तुम्ही अगदी ताजेतवाने राहाल. आपले मन या सप्ताहामध्ये खूप प्रसन्न असणार आहे, त्यामुळे आपण कोणतेही निर्णय घ्याल ते अगदी प्रसन्नतेने आणि शांततेने घे घेण्याचा तुम्ही प्रयत्न कराल आणि त्यामध्ये तुम्ही कोणतेही कार्य करताना सफलही राहाल. आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि त्यामुळे तुमची निर्णय क्षमता ही ठाम आणि नवीन ऊर्जेने भरलेली दिसून येणार आहे. अचानकपणे तुमच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडतील की त्यामुळे तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जाईल आणि आपण अध्यात्माकडे वळाल. यामुळे आपला आपली स्वतःची प्रगती होण्यासाठी हे जे काही बदल आहे हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण जर कुठे आर्थिक गुंतवणूक केलेली असेल किंवा तुम्ही करण्याच्या विचारात असाल तर त्यामधून तुम्हाला आर्थिक लाभच प्राप्त होईल आणि आपली आर्थिक भरभराटही होण्याची शक्यता आहे. ह्या सप्ताहामध्ये आपण आपल्या क्रोधावर थोडंसं संयम बाळगण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याकडून तुम्ही नकळतच तुमच्या वाणीतून म्हणा किंवा तुमच्या कृतीमधून तुम्ही एखाद्याचं मन दुखवण्याची शक्यता आहे. तरी तुम कोणत्याही गोष्टीमुळे जर तुम्हाला क्रोध आला, राग आला, चिडचिड झाली तरी त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. कुठे प्रवासाला जाण्याचा जर तुम्ही विचारात असाल तर नक्कीच जा, परंतु थोड्या सावधतेने जा, कारण काही अडचणी तुमच्या प्रवासामध्ये येऊ शकते. परंतु प्रवास एकंदरीतच शेवटी खूप छान होईल, तरी याचा लाभ घ्या. अडचणी जरी आल्या तरी तुम्ही त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करा आणि प्रवासाचा आनंद घ्या. घरामध्ये काही आनंदी वार्ता कळतील आणि त्यामुळे घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहणार आहे. घरामध्ये आपल्या परिवारजनांचा एकोपा वाढेल, एकमेकांमधील नाते पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट होईल. जे कोणी विवाह इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी हा सप्ताह खूप चांगला असणार आहे. काही नवीन स्थळे येतील किंवा जर तुम्ही काही स्थळांसाठी प्रयत्न करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक प्रकारे एक स्टेप, एक पायरी पुढे गेल्याचे दिसून येईल. बोलणी सुरू होण्याची शक्यता आहे, एक सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळण्याची शक्यता दिसत आहे. तरी जर प्रयत्न चालू असतील तर ते कायम ठेवा, अजिबात तुम्ही याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर तुमच्यासाठी तुमच्या तुम्ही तुम एकमेकांसाठी तुम्ही असं काहीतरी विशेष ह्या सप्ताहामध्ये कराल की त्यामुळे तुमच्या नात्यावर एक वेगळाच एक सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येईल. सोबतच तुमचे नाते हे पहिल्यापेक्षाही जास्त दृढ होईल. व्यावसायिक वर्गाला हा काळ भरपूर लाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. आपल्याला व्यवसायामध्ये जे आपले विरोधक आहेत त्यांचा सामना करावा लागू शकतो आणि त्यातून ते विरोधकांवर तुम्ही मातही करण्याची शक्यता दाट दिसत आहे. व्यवसायामध्ये तुम्ही तुमचं नाव प्रसिद्ध कराल आणि त्यामुळे तुमची पत पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये वाढेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी कामानिमित्त कुठे बाहेरगावी जावे लागू शकते, परंतु याच्यामधूनही तुमचा फायदाच होईल. तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकावयास मिळतील आणि त्याचा तुमच्या भविष्यामध्ये नक्कीच तुम्ही फायदा करून घ्याल. एक प्रकारे तुम्हाला चांगलेच परिणाम भविष्यामध्ये यातून मिळू शकतील. तरुण वर्गाला मात्र हा सप्ताह स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठीचा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. एखाद्या भागीदारीमध्ये जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार असाल किंवा करण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच सुरू करू शकता आणि व्यवसायासाठी जर तुम्हाला काही भांडवल हवे असेल तर तेही तुम्हाला उपलब्ध होईल आणि जे काही परिणाम आहेत तेही तुम्हाला मिळण्याची शक्यता दिसत आहे. पण हे सर्व करत असताना काही अडचणी तुम्हाला येतील, त्याचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. हरकत नाही, तेही अडचणी दूर होतील आणि सर्व काही चांगलेच होऊन तुम्हाला अगदी मनाप्रमाणे परिणाम मिळून जातील. फक्त प्रयत्न करणे थांबवू नका. महिला वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये तुमची तब्येत सांभाळावी लागणार आहे, कारण जुन्या काही व्याधी डोकं वर काढतील. ज्या कोणी वर्किंग वुमन आहे त्यांना कसोटीचा असा काळ राहणार आहे. घरचं सांभाळून तुम्ही जिथे कुठे काम करत आहात, नोकरी करत आहात, तिथे सांभाळाय तिथे ही काम तुम्हाला सांभाळावे लागणार आहे आणि यामध्ये तुम्हाला भरपूर कष्ट करावे लागणार आहेत. आपल्या कुटुंबासोबत जर तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जाण्याच्या विचारात असाल तर नक्कीच जा. प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा, परंतु हे सर्व करत असतानाच महत्त्वाचं म्हणजे तब्येत सांभाळा, कारण अचानक काही तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला एक प्रकारे अशक्तपणा जाणवेल, उष्णतेचा त्रास होईल. या सगळ्यांपासून जर बचाव तुम्हाला पाहिजे असेल तर एक पाणी जास्त पीत चला आणि त्यावर जे काही उपाय तुम्हाला करावयाचे असतील तर ते करा आणि स्वतःची विशेष करून जास्त काळजी घ्या. विद्यार्थी वर्गाला मात्र हा सप्ताह खूप उत्साहाने परिपूर्ण असा राहणार आहे. मनाला तुमच्या पाहिजे तसे विषय किंवा क्षेत्र मिळाल्यामुळे तुमचे मन अगदी आनंदी असेल आणि त्यामुळे तुमच्या एकाग्रतेमध्येही भरपूर वाढ होईल आणि अभ्यासामध्ये जास्त लक्ष लागेल. तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीची पहिली पायरी अगदी तुम्ही आनंदाने पार कराल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ नवीन काहीतरी शिकण्याचा असा जाणार आहे. नवीन शिकण्यामध्ये तुम्हाला नवीन अनुभव येतील, नवीन व्यक्तींच्या ओळख्या होतील आणि त्यामधून आपल्याला एक प्रकारचे नवीन उल्हास निर्माण होईल. तुमचे मन अगदी प्रफुल्लित होईल आणि याचा परिणाम म्हणजेच आपल्या आनंदी मनाचा परिणाम आपल्या आरोग्यावर, आपल्या शरीरावर सकारात्मक रीतीने होईल आणि आपले आरोग्यही अगदी छान असणार आहे. तरी एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला अगदी हर्ष उल्हासाने पूर्ण, सर्व प्रकारे शुभफळे देणारा, भरपूर आर्थिक लाभ मिळवून देणारा असा राहणार आहे. तरी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.